राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना ईद मुबारक. भारतीय कांदा हा आता जागतिक बाजारपेठेमध्ये पिछाडीवर पडलेला आहे. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे? कांदा आयात करणारे देश आता निर्यातदार सध्या बनलेले आहेत. तर कांद्याचे प्रमुख ग्राहक देश हे आपले कोणते आहेत? कांद्याचे प्रमुख स्पर्धक देश नेमके कोणते आहेत? सध्याची नेमकी परिस्थिती काय आहे? सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या विशिष्ट गुणवैशिष्ट्यामुळे भारतीय, विशेषतः नाशिक जिल्ह्यातील कांद्यास जगभरातून प्रचंड मागणी होती. त्यामुळे जागतिक बाजारात अनेक दशके हुकुमी एक्का म्हणून मिरवलेल्या कांद्याची गेल्या 5 वर्षापासून मात्र पिछेहाट सुरू झालेली आहे. केंद्राचे कांदा निर्यातीचे धरसोडीचे धोरण हे प्रमुख कारण असून चीन, पाकिस्तान, बांगलादेश यासारख्या स्पर्धक देशातील कांद्याने भारतीय कांद्याच्या जागतिक बाजारावर आपले स्थान मिळवले आहे. परिणामी यंदा महाराष्ट्रातील सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात ही कमी झाली असून राज्याचे जवळपास 1200 कोटी रुपयाचे नुकसान यामध्ये झाले आहे. नाशिक जिल्हा देशातील कांद्याचे आगार समजला जातो. मात्र सरकारकडून वारंवार होणाऱ्या निर्यात बंदीच्या व्यापाराला मोठा हा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनाही कमी भाव मिळत असल्याने त्यांच्यात नाराजी आहे. पूर्वी निर्यातीमध्ये दुप्पट वाढ झाल्याने स्थानिक बाजारपेठेतही कांद्याला चांगला भाव मिळू लागला होता. परंतु 2023-24 या वर्षात आधी निर्यातीवर शुल्क लावणे तसेच निर्यात बंदी ठेवल्यामुळे वर्षभरात निर्यात घटून 1875 कोटीवर आली. त्यामुळे भारतीय व्यापाऱ्यांना परदेशातील असलेली हक्काची बाजारपेठ गमवावी लागली आहे. परिणामी कोट्यावधी रुपयाचे नुकसान हे होत आहे. भारताच्या हुकुमी स्थानाला पाकिस्तान, चीनचा धक्का बसलेला आहे. महाराष्ट्रातून 7 लाख मेट्रिक टनाने निर्यातीमध्ये घट झालेली आहे. राज्याचे 1200 कोटीचे नुकसान यामध्ये झालेले आहे. केंद्राचे धरसोड धोरणाने शेतकऱ्यासह व्यापाऱ्यामध्येही संताप हा सध्या आहे. मित्रांनो, सरकारने घेतलेले कांद्याबाबत धोरण, वातावरणातील बदलाने उत्पादनात वाढ व घट यामुळे निर्यातीवर परिणाम झाला आहे. एकेकाळी अरब राष्ट्रात भारतीय कांद्याची मक्तेदारी होती, मात्र आता तशी परिस्थिती राहिली नाही. श्रीलंका, थायलंड हे भारतीय कांद्याचे ग्राहक आता कांदा उत्पादन व निर्यातीत उतरले आहेत. भारतीय कांद्या इतकाच दर्जेदार कांदा पाकिस्तान व चीनचा असल्याने त्यांनी भारतीयाची मक्तेदारी असलेल्या देशात आपले पाय रोवले आहेत. तसेच हक्काची बाजारपेठही भारतीय गमावून बसले आहेत. मित्रांनो, कांद्याचे प्रमुख ग्राहक देश कोणते ते आपण जाणून घेऊयात. Qatar, UAE, Indonesia, Kuwait, Mauritius, Bangladesh, Sri Lanka, Nepal, Singapore, Malaysia. जागतिक बाजारपेठेत पाकिस्तान, चीन बाजी मारत आहे. कांद्याची खुली निर्यात ठेवल्यास इतर देशाशी भारताचे संबंध देखील चांगले राहतात. तसेच शेतकरी व व्यापारी या दोघांचाही फायदा होतो. अन्यथा इतर देशातील प्रस्थापित बाजारपेठ गमवावी लागून परकीय चलनाबरोबर अनेक नुकसान देशाला होत असतात, अशी माहिती दिनेश बागरेचा, कांदा व्यापारी, पिंपळगाव बसवंत यांनी दिली आहे. तर मित्रांनो, कांद्याचे प्रमुख स्पर्धक देश आपण पाहूयात. पाकिस्तान, चीन, Egypt, Netherland, Mexico, Spain, New Zealand, Peru हे कांद्याचे प्रमुख स्पर्धक देश सध्या जागतिक बाजारपेठेमध्ये आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.